सिनेमांमध्ये आपल्या अभिनयाची छाप सोडत अभिनेता hemant dhome आणि अमेय वाघने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. तर लवकरच त्यांचा fussclass dabhade हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. पण तुम्हाला माहिती आहे का, काही वर्षांपूर्वी अमेय आणि हेमंतमध्ये वाद झाला होता आणि त्यामुळे हे दोघे अनेक काळ एकमेकांसोबत बोलतच नव्हते. याचाच खुलासा त्यांनी बोल भिडू या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत केलाय. यावेळी अमेयने हेमंतला म्हटलंय की इतकी वर्षे मध्ये लोटली, आपला काही संपर्कच नव्हता, तर या इतक्या वर्षात तुला माझी कधी आठवण झाली का? तुला असं वाटलं का की याच्याशी आपण बोलावं, संपर्क करावा, किंवा असं काही तुझ्या आयुष्यात झालं का की तुला वाटलं की आता अम्या असता तर बरं झालं असतं? यावर बोलताना हेमंत म्हणाला की मधल्या काळात आपले काही खटके उडाले ज्यामध्ये आपला थेट सहभाग नव्हता. तर त्यावेळी मला असं झालं की अमेयने माझी बाजू का घेतली नाही? भलेही भांडण झालं असेल, मी चूक किंवा बरोबर असेल, पण त्याने बसून असं का बोललं नाही की त्याचं अमुक अमुक गोष्टी चुकल्या असतील, तुमचं हे चुकलं असेल, पुढे जाऊयात. मला असं वाटलं की अमेय हे कदाचित करू शकत होता, पण त्याने हे का केलं नाही असा विचार मी अनेक वर्ष करत होतो. साधारण 2011ला मी आणि क्षिती भेटलो. तिथून माझ्या डोक्यातली घोळ जरा कमी व्हायला सुरुवात झाली. माझ्या आयुष्यातही खूप भयानक घटना घडल्या होत्या. मी एक सिनेमा केला. सिनेमाच्या शूटिंग दरम्यान एक नाटक करत होतो. त्या नाटकाच्या प्रयोगाला पोहोचू शकलो नाही. मग बदनामी झाली, नवा गडी बिघडला अशा टायटलच्या बातम्या आल्या. त्या काळात असं सगळं खूप झालं. तेव्हा मला तुझी आठवण आली नाही अशातला भाग नाही. निपुणही होता, तूही होतास. आपल्या तिघांबद्दल बोलायचं तर मला त्याच्यापेक्षा तुझी आठवण जास्त आली, कारण आपण एका वेगळ्या लेवलला जास्त कनेक्टेड होतो. पण तेव्हा आपण बोलतच नव्हतो. क्षिती जेव्हा भेटली ना, तर तिच्याशी बोलल्यानंतर ती म्हणाली होती की तुम्ही बालिश आहात, आपलं वयच होतं, एकमेकांबद्दल वाईट मनात काही नव्हतं, आपलं वय हीच समस्या होती. तर यावर अमेय म्हणाला की क्षितीबरोबर जेव्हा माझी मैत्री झाली त्यानंतर आमच्यात यावर बोलणं झाल्यावर मला याची जाणीव झाली होती की पुढं गेलं पाहिजे, त्याला खूप वर्ष झाली, ते मागे सोडलं पाहिजे. तू मुरांबा चित्रपटाच्या प्रीमियरला आला होतास आणि मला थेट मिठी मारली होतीस. अम्या काय काम केलंस आणि छान वाटलं, मला अभिमान वाटतोय तुझा, असं तू म्हटलं होतंस. त्यानंतर आपलं दुसऱ्या दिवशी फोनवर बोलणं झालं, मग आपण बोलायला सुरुवात केली, असा खुलासा अमेयने केलाय. अमेय आणि हेमंतच्या fussclass dabhade या सिनेमासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.